वर्ष झालं कुटुंबात काय चाललं मला माहित नाही तर पाहून राव कुठून आणतो सगळं राज्यच पाहुण आहे प्रत्येक मराठ्यांसाठी मी लागणार आहे मराठा आंदोलक म्हणून का एवढाच माझा प्रश्न आहे बाकीचं बाकीचा तिकडे तिकडे उद्योग तुम्ही आणि मी थांबत नसतो देवेंद्र फडणवीस थांबत नसतो मी तू किती मला एकटा पाडायचा प्रयत्न करा ना असल्या षडयंत्र काय होतं मला कारण तू माझं षडयंत्र केले सगळे कोणचे आम्हाला कोणीत आमच्या आई बहिणीवरती इतक्या क्रूरपणे हा तू चालला नव्हता रक्ताच्या थारुळ्यात पाडणारा तू पहिला देवेंद्र फडणवीस रक्ताच्या थारवळ्यात आमचे तीन तीन वर्षाचे लेकर सुद्धा पडले हातपाय मोडले आणि शहाऐंशी वर्षाच्या आजीचे आणि आजोबाचे हातपाय मोडून टाकले पहिला गृहमंत्री तू देवेंद्र फडणवीस हात गोळ्या घातल्या गोळ्या आमच्या आई बहिणीचे नाक तुटले इथपर्यंत मारले डोके फुटले वीस वीस बावीस बावीस पंचवीस पंचवीस टाके पडले एका रक्त तुझ्यासारखा कुरक्रमा कृत्य करणारा आणखी मुख्यमंत्री लागला नाही देवेंद्र फडणवीस आमच्या काळजात जात आणखी आणि मी तुला ऐकत नाही तू दबत नाही तुला इतके क्रूर कृत्य केले तू ते हल्ला करून भयंकर हल्ला केला होता की राज्याच्या पाठीवर हो। असला हल्ला कोणत्याच गृहमंत्र्यांनी केला नव्हता असला हल्ला तू केला आणि मग ते आता झाकवायसाठी आरक्षण न देण्यासाठी मराठ्यांचे जीवर पुन्हा सत्यत आला आणि ते न देण्यासाठी आता तू मला माझं तोंड बंद करायसाठी नवीन चाल नवीन षडयंत्र चालला लागला पाहुणे रावडे महापूर राज्यच पाहुणा पूर्ण राज्यात मायबापी पूर्ण राज्य देवी थांबत नसतो मी हा समाजापेक्षा मोठं कोण नाही कुटुंबाला बघत नाही मी आणखी या समाजासाठी समाजाला वार सोडित नाही मी ठेत नाही तुला तुला वाटत बुती लिहो हा गप्प आता मी ग बसत नाही तुझ्यासारखे वाईट कृत्य मराठा समाजाबद्दल आणि धनगरांबद्दल कुणीच केले नाही मराठ्यांचा तर तो, तो इतका प्रचंड हल्ला मोठा केला पण चार जातीवर झाला नाव तू तेवढेने पोट नाही भरलं तू आमच्यावर तीनशे सात केला इथंच आमच्या डोके फुटून आमच्या डोक्या रक्ताळ्या आई माईने त्यांच्या रक्तात पडलेलं असून आजही बाजार झोपून येत आमच्या आई बहिणी लाज वाटत नाही तुम्हाला थोडी सुद्धा सरकार चालू झालं आत्ताही आणि काय माझं तोल बंद करायसाठी नोटीसा देतो माझं बंद होऊ शकत नाही मी त्या रक्ताची जाणे मला या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना त्या आई बहिणीच्या आंतरराजे रक्त सांडलं ना त्याची जाणे एक बस झालं मराठा त्या रक्ताची जाणे सुरू शकणार नाही एक सुद्धा तू त्यांच्या तीस साठ आहे आणि त्या पोलिसांना मारलं त्यांना अभ्याथ दिलाय विसरलो नाही दोन नेमकी विसरलो नाही आणखी नाही आमच्या बारीक बारीक लेकराला त्यावेळेचे ते बोळ्याचे आवाज आले ना खर थरकापातील लेकर एवढी दहशत पसरली होती भयंकर रक्ताच्या थरवळ्यात पाडणारा पहिला तू एक कलंक लागला या राज्याला ते एवढे एवढंच थांबला नाही तर राज्यातल्या मी थांबावं तें म्हणून मी आरक्षण मागू नये गरीब मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये नोकऱ्याला लागू नये शिक्षण घेऊ नये म्हणून तू राज्यात लाखो पोरावर गुन्हे दाखव मी ना तरी पण तरी पण गरीबांसाठी ते सुद्धा माझे पाहुणेच आहेत सगळे राज्यातले जेवढे राज्यात गुन्हे दाखल झाले चाकांच्या पोरावर सुद्धा चार पाच वर्षापर्यंत गुन्हे दाखल केले सगळे पाहुणेच आहेत राज्यात मराठींचे तू त्याच्यावर थांबलो नाही म्हणून तू वाहगुलीच्या महिला सुद्धा तडीपार केला तुला वाटलं महिलामुळं तरी ते थांबत तू अमरावतीला सुद्धा तेच महिला तडी तडीपार केला तू त्याच्यात गप्प नाही बसला सकाळी उपोषण करणाऱ्या लोकर सुद्धा आणि ना? करणाऱ्या पोरं सुद्धा कुठे टाकायचे नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून आठ आठ महिने पोरांनी जेल भोगले मुंबईत इकडून उचलून नेऊन मुंबई फुले क्राईम ब्रांच लय वाईट कृत्य केलेले जशी स्वतःची मुलगी वाटते ना तशा बाकीच्या मराठ्यांच्या मुली तुला वाटत नाही हे मराठ्यासमोर आता गेल हे गेला ज्या मुलीच्या एका शब्दा खातर तू पंचवीस मीटरवर जाऊ शकत नाही तर आमचे लेकरं दोन दोन किलोमीटर पाच पाच किलोमीटर बाई पांद्या तुडी तुडी शिकायसाठी जाते त्या लेकराला बी मोठं हो वाटतं तुझ्या मुलीला हो वाटत तुझ्या मुलीत आमच्या मुली बघ थोडी नियत बदलायचा प्रयत्न करते वाईट कृत्य करू नका मी दबत नसतो पाहुणेन रावळेन पिवळेन करोड मराठा माझा पाहुणा इथं सहा करोड मराठे मी थांबत नसतो भाऊ हा उगत प्रामाणिकाला खेळला ना जाळाशी खेडणं म्हणते नाही तुला आता हे आता काय का ना त्याने काय बघ त्याने मराठ्यांना मारणारे लोक मराठ्यांच्या विरोधात बोलणारे लोक त्याला वाट ही पहिला नवीन एक फडणवीसांच्या विचाराचा उदय झाला नवीन उदय त्याच्या नवीन विचाराचा नवीन उदय झाला की मराठ्यांच्या विरोधात बोलणारा हा त्याचा मित्र आणि मराठ्यांना हणारा अधिकारी त्याचा मित्र त्याला बखी मिळ आतापर्यंत जेवढे हल्ले ते सस्पेंड करण्याऐवजी ते बळतर्प करण्याऐवजी त्यांना बडख्या दिल्या ही राज्यातली सगळ्यात मोठी घटना म्हणजे त्याला आनंद झाला हल्ल्याबद्दल सगळ्या अधिकाऱ्यांना बडक्या आणि आता त्या दिवशी सुद्धा गोडबुरुवपस सोडायला लावलं दिल्लीतून शब्द दिला या मी मागण्या मान्य